मुंबईतनं एक महत्त्वाची बातमी समोर येते. आर्थिक गुन्हे शाखेकडून Torres कंपनीला सील करण्यात आलेलं आहे. 2 दिवसांपूर्वी आर्थिक गुन्हे शाखेकडे हे प्रकरण वर्ग करण्यात आलं आणि त्यानंतर आता कारवाईला वेग आलाय. गुन्हे शाखेकडून काल कार्यालयाचा पंचनामा हा करण्यात आला आणि त्यानंतर आता Torres कंपनीचं हे कार्यालय जे आहे ते आता सील करण्यात आलेलं आहे. 2च दिवसांपूर्वी आर्थिक गुन्हे शाखेकडे हे प्रकरण वर्ग करण्यात आलं, त्यानंतर या तपासाला, चौकशीला आणि कारवाईला वेग आलेला आहे. गुन्हे शाखेकडून काल कार्यालयाचा पंचनामा हा करण्यात आलाय. प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. अक्षय, आर्थिक गुन्हे शाखेकडून Torres कंपनीचं हे दुकान, हे कार्यालय जे आहे ते सील करण्यात आलंय. तपास नेमका कशा पद्धतीनं सुरू आहे?
आपण जर बघितलं तर आता या सगळ्या संदर्भात पोलिसांनी या सगळ्या घोटाळ्यामध्ये ज्याची फसवणूक झाली होती त्या प्रदीप वैश्य हे भाजी विक्रेते होते. 4 कोटी रुपये त्यांनी गुंतवले होते आणि त्याच्या फिर्यादीवरनं गुन्हा दाखल केलेला आहे. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडे हे प्रकरण वळतं झालेलं आहे. आर्थिक गुन्हे शाखेच्या माध्यमातून काल पंचनामा करण्यात आला आणि या संपूर्ण जे Torres कंपनीचं मुख्य कार्यालय आणि मुख्य शोरूम आहे त्याला सील करण्यात आलंय. मात्र धक्कादायक माहिती ही मिळते की मुंबई पोलीस असेल, त्यासोबतच प्राप्तिकर विभाग असेल आणि नवी मुंबईतील आर्थिक गुन्हे शाखा असेल, या सगळ्यांनाच या घोटाळ्याची कुणकुण यापूर्वीच लागली होती. कारण 29 जून रोजी एक समन्स मुंबईच्या शिवाजी पार्क पोलिसांनी या कंपनीच्या संचालकांना पाठवलं होतं. त्यानंतर 24 ऑक्टोबरला आर्थिक गुन्हे शाखेने देखील या सगळ्या संदर्भात एक समन्स या कंपनीच्या संचालकांना पाठवलं होतं. अर्थात आर्थिक गुन्हे शाखा नवी मुंबई यांनी एक समन्स पाठवलं होतं आणि यानंतर आता एक आयकर विभागाची देखील एक चौकशी सुरू होती. मात्र एवढ्या सगळ्या चौकशा आणि एवढं सगळ्याची कुणकुण मुंबई पोलिसांना लागली असताना देखील याची योग्य वेळेत चौकशी का झाली नाही? जर ती योग्य वेळी चौकशी झाली असती तर अधिकची जी काही फसवणूक लोकांची सुरू होती गेल्या 4 महिन्यामध्ये, ही 4 महिन्यामध्ये सुरू असणारी फसवणूक थांबली असती. त्यामुळं आर्थिक गुन्हे शाखेकडनं या घोटाळ्याची चौकशी केली जाते. तर दुसरीकडे ज्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून या सगळ्या प्रकरणामध्ये चौकशी करण्यास दिरंगाई करण्यात आली त्या अधिकाऱ्यांची देखील उच्चस्तरीय अधिकाऱ्यांकडनं चौकशी आता केली जाणार आहे. मग ते शिवाजी पार्क पोलिसांचे अधिकारी असतील, नवी मुंबई पोलिसांचे EOWचे अधिकारी असतील किंवा आयकर विभागाचे अधिकारी असतील, यांचा देखील चौकशी, यांची देखील तपास करण्यात येत आहे. कारण या सगळ्या संदर्भात कंपनीच्या एका संचालकाने देखील मेल लिहिला होता. मग तो मुंबई पोलीस असेल, पंतप्रधान कार्यालय असेल, मुख्यमंत्री कार्यालय असेल, या सगळ्या कार्यालयांना मेल लिहिला होता. यानंतर स्वतः कंपनीचे जे CA होते अभिषेक गुप्ता यांनी देखील अशा पद्धतीचा घोटाळा होतोय याची माहिती ही तपास यंत्रणांना मेलद्वारे दिली होती. एवढं सगळं असतानाही तपास यंत्रणा गाफील राहिला आणि तपास यंत्रणांच्या माध्यमातून कुठलीही कारवाई करण्यात आली नाही आणि त्याचमुळं आता एकूणच पोलिसांच्या भूमिकेवर देखील संशय उपस्थित केला जातोय आणि पोलिसांच्या ज्या अधिकाऱ्यांना याची माहिती मिळाली होती त्यांची देखील चौकशी आता अंतर्गत विभागीय चौकशी पोलिसांच्या माध्यमातून होणार आहे आणि आर्थिक गुन्हे शाखेच्या माध्यमातून ही सगळी आता या जो घोटाळा झालेला आहे Torres कंपनीच्या माध्यमातून याची चौकशी केली जाते. सगळ्यात महत्त्वाचं आपण जर बघितलं तर काल या ठिकाणी असलेले सगळे दागिने हे गोळा करण्यात आले आणि दागिने गोळा केल्यानंतर आता पोलिसांनी, आर्थिक गुन्हे शाखेने मुंबई गुन्हे पोलिसांच्या हे सगळं ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याचा अधिकचा तपास हे आर्थिक गुन्हे शाखेचे अधिकारी संग्रामसिंग निशानदार यांच्या नेतृत्वामध्ये सुरू आहे. ऋतुजा.
निश्चित, त्यामुळे तपासात आता काय बाबी उघड होतात हे आपल्याला पाहायचं आहे. अक्षय, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.